मुंबई उच्च न्यायालयात नुकत्याच झालेल्या सुनावणीत महाराष्ट्रातील आंदोलनावर गंभीर चर्चा झाली आहे. या सुनावणीत महाधिवक्तांनी न्यायालयाला धक्कादायक माहिती दिली आहे. आंदोलनातील काही घटकांनी प्रशासनाला थेट लाठीचार्ज करण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. लाठीचार्ज करून बघा, काय होते ते बघा, अशा प्रकारे आंदोलकांकडून इशारा देण्यात आल्याचं महाधिवक्तांनी स्पष्ट केलंय. याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात लोकांना या आंदोलनात सहभागी करून घेण्याचा प्रयत्नही सुरू असल्याचं त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणलंय. सुनावणी दरम्यान न्यायालयाने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होत असताना गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नेमके कोणते उपाययोजना करण्यात आल्या, असा सवाल न्यायालयाने उपस्थित केला. आंदोलकांनी दिलेल्या धमक्यांवर अद्याप कारवाई का झाली नाही, याबाबतही न्यायालयाने प्रशासनाला जाब विचारला. या दरम्यान विरोधी पक्षाच्या वकिलांनी या प्रकरणात सरकारवर टीका केली आहे. त्यांनी युक्तिवाद केला आहे की सरकारने आंदोलन टाळण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न केले नाहीत, त्यामुळेच परिस्थिती बिघडली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या सुनावणीमुळे महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींवर आणि आंदोलन नियंत्रणातील प्रशासनाच्या पद्धतीवर नवीन प्रश्न निर्माण झाले आहेत. न्यायालयाच्या पुढील निर्णय या प्रकरणात अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. THE POLICE NEWS bureau, Mumbai.